नमस्ते, मी प्रांजली. Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल psychological काउन्सिलर आहे आणि आज आपल्यासमोर एक नवीन विषय घेऊन आले आहे. विषय सगळ्यांच्या मनाला भिडणारा आहे. तुमची उत्सुकता न ताणता मी तुम्हाला सांगते की आज आपण ज्या विषयावर चर्चा करणार आहोत की आपली नेहमीची ओरड असते की कुणी माझा मानच राखत नाही, कुणी माझा रिस्पेक्टच करत नाही. का करत नाही कुणी आपला रिस्पेक्ट? आणि जर करत नसेल तर आपण काय करायला हवं? पहिला आपला प्रश्न येतो की माझा रिस्पेक्ट करत नाही, माझा कोणी मान राखत नाही. तर यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनविलेला आहे की लोक आपला मान का राखत नाही, अर्थातच आपला रिस्पेक्ट लोक का करत नाही. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक तुमच्याशी शेअर करेल, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. तर आज आपण बघणार आहोत की जो मान आहे, जो रिस्पेक्ट आहे, तो आपल्याला कसा मिळवायचा आहे, त्याच्या काही ट्रिक्स आहे. किंबहुना त्या ट्रिक्स psychological आहे. तर आपल्याला त्या फाय फाईव्ह psychological ट्रिक्स आज आपण बघणार आहोत. तर पहिली ट्रिक आहे की स्वतःचा स्वतःवर विश्वास ठेवा. लोकांना सांगा, लोकांना दाखवा की मी एक स्ट्रॉंग व्यक्ती आहे, मी माझा परिपूर्ण आहे आणि मी प्रत्येक गोष्ट करण्याची ताकद, शक्ती माझ्यामध्ये आहे. मी मनावर घेतलं तर मी काहीही कार्य पूर्ण करू शकतो. ज्यावेळेस हा कॉन्फिडन्स तुम्ही स्वतःमध्ये डेव्हलप कराल त्यावेळी लोक तुमचा आपोआप रिस्पेक्ट करायला लागेल आणि त्या अनुषंगाने तुम्ही कार्य करा. बरेचदा असं होतं की लोकांना वाटतं की तुमच्याशिवाय, आपल्याशिवाय या व्यक्तीचं काही होणार नाही, पण तसं नाही. त्यांना दाखवून द्या, समजून सांगा की नाही, मला कुणाची गरज नाही आहे, मी स्ट्रॉंग एक स्ट्रॉंग व्यक्ती आहे. दुसरं आहे की बरेचदा काय होतं ना की आपण आपलं बोलणं, मी तुम्हाला दुसरी ट्रिक सांगते की बरेचदा काय होतं की आपण आपलं बोलणं हे स्पष्टपणे मांडत नाही. म्हणजे आपण तीन चार फ्रेंड्स बसलेलो आहोत किंवा रिलेटिव्ज आहोत, तर प्रत्येकजण आपापला मुद्दा मांडत असतो आणि आपल्यालाही आपला मुद्दा मांडायचा असतो, किंबहुना आपण तो मांडायला सुरुवातही करतो. पण होतं काय की समोरचा व्यक्ती तो मुद्दा कट करतो आणि तो त्याचं मत व्यक्त करतो. त्यावेळी तुम्ही चूप बसू नका.
त्याला म्हणा की मला माझं बोलणं कंप्लीट होऊ दे आणि नंतर तुम्ही तुमचं मत व्यक्त करा. पण होतं काय की आपण काय करतो की हां, समोरचा बोलायला लागला ना तर आपण चूप बसतो. बरेचदा आपल्याला एक संस्कारात म्हणा किंवा आपण ऐकलेलं असतं की समोरच्याचं ऐकून घ्यावं. हो, नक्कीच समोरच्याचं ऐकून घ्यावं, पण त्यालाही एक लिमिटेशन आहे. तुम्हाला तुमचं मतसुद्धा स्पष्टपणे हे मांडता यायला हवं, तरच लोक तुमचा रिस्पेक्ट करेल. तुमच्या मताला एक काहीतरी किंमत असायला हवी. जर तुम्ही प्रत्येकदा स्वतःचं म्हणणं समोरचा व्यक्ती कट करत असेल आणि तुम्ही शांत होत असाल तर लोक तुम्हाला रिस्पेक्ट देणार नाही. त्यांना वाटेल की काही नाही, याला नेहमी असं न ऐकलं तरी याचं चालतं, शेवटी आपलंच म्हणणं हे खरं होतं. तर दुसरी ट्रिक ही होती की आपलं म्हणणं हे स्पष्टपणे व्यक्त करा, बोला. त्याच्यानंतर आपण थर्ड ट्रिककडे जातोय, ती म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठलाही व्यक्ती हा परफेक्ट नसतो. आणि आपलं काय होतं ना की आपण परफेक्ट बनण्याच्या मागे लागतो. सत्य स्वीकारा, आपल्यामध्ये ज्या काही कमतरता असतील त्या एक्सेप्ट करा. मला नाव ऐकत नाही, पण एक I S officer होते आणि ते जेव्हा इंटरव्ह्यूला गेले तेव्हा त्यांना प्रश्न विचारला की तुला ट्वेल्थमध्ये तू फेल झालेला आहे, तर तू कसा काय ट्वेल्थमध्ये फेल झालेला, काय कारण झालं होतं की तू ट्वेल्थमध्ये फेल झाला. त्याला सगळ्यांनी समजवून पाठवलेलं होतं, म्हणजे सांगितलं होतं होतं की खरं कारण सांगायचं नाही आहे की काय मुळं तू ट्वेल्थमध्ये फेल झाला होता. परंतु त्याने खरं उत्तर दिलं की सर, मी जेव्हा ट्वेल्थमध्ये असताना मला कॉपी करता आली नाही, कॉपी करणं शक्य झालं नाही आणि मी अभ्यास केलेला नव्हता, मी स्टडी केलेला नव्हता आणि म्हणून मी फेल झालो. आणि त्याचवेळी त्याला जे त्याचे इंटरव्ह्यू घेणारे होते त्यांनी त्याचं सिलेक्शन केलं, कारण लोकांना प्रामाणिक लोकं आवडतात. तेव्हा जे काही सत्य असेल, जे काही फॅक्ट असेल ते एक्सेप्ट करा, कारण तुम्ही खोटं बोलता ते पकडल्या जातं आणि वारंवार जर ते होत असेल तर तुमचा रिस्पेक्ट ठेवला जात नाही. जो सत्य स्वीकारतो, जो परिस्थितीला एक्सेप्ट करतो त्याचा लोक रिस्पेक्ट करतात. त्यानंतर आपण जाऊया की अशा खूप व्यक्ती असतात की ज्यांना भांडण करायला, हुज्जत घालायला किंवा दोन व्यक्तींचे मतभेद होत असतील तर त्यांना नको वाटतं की यार नको हे भांडण, नको उगाच तो त्रागा, चिडचिड. आणि साधारणतः दोन कलिग आहे, त्यांच्यामध्ये एखाद्या विषयावरून किंवा दोन फ्रेंड्स आहे, एखाद्या विषयावरून भांडण होतं आणि आपण नेहमी गिवअप करतो. ठीक आहे, एक दोनदा तुम्ही गिवअप करत असाल, it's okay, पण नेहमीच जर असं होत असेल तर समोरच्या व्यक्तीला वाटतं की याला आपली गरज आहे, हा काय याला काही फरक पडत नाही, हा असाच आहे. तुम्हाला असं वाटतं की नको भांडण नको, त्रा म्हणजे उगाच हे नको, प्रॉब्लेम्स नको, म्हणून तुम्ही गिवअप करता. पण समोरचा व्यक्ती तुमचा तो समजूतदारपणा कधी लक्षात घेत नाही. जर हे वारंवार होत असते तर तो तुम त्याचं एक मत बनतं की या व्यक्तीत फायटिंग स्पिरिट नाही आहे आणि ज्या व्यक्तीत फायटिंग स्पिरिट नसतं त्या व्यक्तीची कोणीही इज्जत करत नाही, कोणीही त्याचा रिस्पेक्ट करत नाही. तेव्हा आपल्याला कुठे दोन पाऊल मागे यायचे आहे आणि कुठे आपलं मत स्पष्टपणे मांडायचं आहे हे नेहमी लक्षात ठेवा. नेहमी गिवअप करणं हे आपल्याला चांगलं नाही आहे, आपल्या पर्सनॅलिटीसाठी ही गोष्ट चांगली नाही आहे. त्यानंतर बरेचदा काय होतं की आपण खूप चांगला आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि एखाद्या थर्ड पर्सनजवळ आपण एक्झाम्पलद्वारे जर समजावून घेण्याचा प्रयत्न केला की आपलं एखाद्या व्यक्तीशी पटत नाही आहे आणि ज्या व्यक्तीशी पटत नाही आहे त्या व्यक्तीचे वाईट गुण आपण एका थर्ड पर्सनसमोर मांडत आहोत, तर होतं काय, आपण दाखवण्याचा ह्या प्रयत्न करत असतो की तो किती वाईट आहे आणि मी किती चांगला आहो, पण त्याचं इम्प्रेशन उलट पडत असतं. कारण तुम्ही जे वाईट दुसऱ्याबद्दल सांगत असतात ना आणि ज्याच्याजवळ सांगता तो व्यक्ती ते तुमच्याबद्दल ठरवत असतो. तेव्हा कुणालाही कुणाजवळही दुसरा किती वाईट आहे हे सांगण्याचा प्रयत्न करू नका, त्यामुळे तुमचीच इमेज खराब होते आणि तुम तुमची जे रिस्पेक्ट आहे ती कमी होते. सो या काही फाय फाईव्ह psychological टेस्ट आहे, ट्रिक आहे, त्या जर आपण अंमलात आणल्या तर आपण नक्कीच एक चांगला व्यक्ती बनू शकतो आणि आपल्याला नक्कीच समाज रिस्पेक्ट देईल. तेव्हा लक्षात ठेवा की आपल्याला स्वतःचा रिस्पेक्ट वाढवायचा आहे, मागून रिस्पेक्ट मिळत नाही. तुर्तास आपण इथेच थांबूया. Pranjal psychology या यू माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि आपल्या नियर अँड डिअरला शेअर करा. धन्यवाद.